अन घेर लग आडराणी. कोणाला घेरलेला आहे? माणसांनी माणसाला घेरलं असेल तर त्याची सोडवणूक करता येते. या देशामध्ये, या देशाच्या संविधानाला चारी बाजूनी घेरलेला आहे आणि म्हणून हे गाणं आहे. भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्या आईच्या उरात भीम लेखण्या पेरतो, पेरतो गा माये.
भीम लेखण्या पेरतो.
चल आणि घेर लग आडराणी, घेर लग आडराणी, हमले वार चहुकुनी, हमले वार चहुकुनी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
ए चल. अरे उगवता मनुकाळ,
उगवता मनुकाळ,
उगवता मनुकाळ,
उगवता मनुकाळ.
काय आहे हा मनुकाळ? ऋग्वेदाच्या पुरुष सुक्तात 10व्या मंडलात या मनूचा जन्म दिसतो आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ग्रंथ लिहिलेला आहे, जागतिक सोशॉलॉजी, समाजशास्त्राची जागतिक आहे, त्याला कॉन्ट्रीब्युशन आहे. त्या ग्रंथात एक सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. किती लोकांच्या घरामध्ये पुस्तकाची कपाट आहेत, हात वर करा. ज्यांच्या घरामध्ये पुस्तकाची कपाट नाही त्यांना मी सांगतो, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर कधी होऊ शकतं सपाट.
वाचत नाहीत. अरे बाबासाहेबांचं नाव घेतो आपण, ज्या बाबासाहेबांनी पुस्तकासाठी ते राजगृह बांधलं. आणि आमच्याकडे कदम साहेब सांगू नये पण सांगतो, आमच्याकडे लय मोठे मोठे ऑफिसर आता अलीकडे मला घरी घेऊन जातात, फोटो बिटो काढतात. बंगले फार सुंदर बांधलेले आहेत, आतमधले सगळे ग्रॅनाइटचे वगैरे गोष्टी सगळ्या दाखवतात. हे इथून आणलं, ते तिथून आणलं, असं बनवलं, तसं बनवलं. शेवटी संडास उघडतात आणि म्हणतात बघा आमचं संडास. मी शोधत असतो कुठे पुस्तकाचं कपाट आहे का, पुस्तकाचं कपाट नसतं. मी त्या घरातल्या माऊलीला जवळ बोलवतो आणि म्हणतो, माझी बहिणी घरात असू दे पुस्तकाचं कपाट, नाहीतर हा संसार होईल सपाट. वाचत नाहीत लोक. बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे Revolution and Counter Revolution in Ancient India. त्याच्यामध्ये त्यांनी एक सिद्धांत मांडलेला आहे. ते म्हणतात की या देशामध्ये, खास करून भारतात, एक छोटी क्रांती होते आणि या देशातले मनुवादी ताबडतोब एक मोठी प्रतिक्रांती करतात आणि ती झालेली क्रांती आहे ती पूर्णपणे बुडवून टाकतात. आणि एक क्रांती आणि प्रतिक्रांतीचं जे चक्कर आहे तो म्हणजे भारताचा इतिहास आहे. बाबासाहेब लिहितात की या जगाला प्रथम तत्वज्ञानाचा उजेड देणारा आणि जागतिक धर्मव्यवस्था आहे, जे जनतेचे धर्म आहेत त्यांचा सगळा पाया आणि तत्वज्ञान याच्यामध्ये बुद्धाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. बुद्धानंतर आणि जैनानंतर हे सगळं उभं राहिलेलं आहे. मी नीट इतिहासाचा अभ्यास करून तुम्हाला सांगतो, आणि हे मी नाही सांगत, हे बाबासाहेब सांगतात. त्या बुद्धानं क्रांती केल्यानंतर इसवी सनाच्या पहिल्या शतकात पुष्यमित्र शुंगानं या देशामध्ये वैदिक क्रांती केली, प्रतिक्रांती केली आणि सांगितलं की बौद्ध भिक्खूचं मला एक मुंडका आणून द्या, मी तुम्हाला 100 मोहरा देतो. पुढचं 1000 वर्ष या देशामध्ये अंधकार आहे. एवढा मोठा अंधकार की युरोपच्या इतिहासामध्ये प्रबोधनाच्या अगोदर 1000 वर्ष डार्क एज होतं, डार्क एज. त्याच्यापेक्षाही भयानक डार्क एज या देशामध्ये आम्ही बघतो. त्याला हे लोक सुवर्ण काळ म्हणतात. या सुवर्ण काळामध्ये त्यांच्या सुवर्ण काळात माणसाच्या गळ्यात मडकं आलं, पाठीला झाडू आला. अरे चक्रवर्ती सम्राटासारखा महान राजा, त्याचा इतिहास नेस्तनाबूत केला. कदम साहेब, तुम्ही वाचला असेल, शिक्षण मंत्री होतात तुम्ही. चक्रवर्ती राजा सम्राट अशोक याने अरे माणसासाठी दवाखाने कुणी काढते, जनावरांसाठी दवाखाने काढले. हा ग्रँड ट्रंक जो व्यापारी मार्ग आहे तो त्यांनी सुरू केला. त्या काळातला सगळा व्यापार हा बैलगाड्यात चालायचा आणि म्हणून जनावरांना ऊन लागू नये म्हणून रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावली अशोकाने. 84,000 स्तूप विहार बांधली. आता किती शिल्लक आहेत, किती मातीआड आहेत, किती आक्रमण झालेलं आहे, याचा शोध तुम्ही घ्या. स्वतःचा मुलगा आणि मुलगी त्यांना श्रीलंकेला धर्मप्रसारासाठी पाठवलं. अशा महान राजाचा इतिहास ब्रिटिश आले म्हणून आम्हाला माहित पडला, नाही तर हा राजा होता हे पण माहित नव्हतं. हे डार्क एज 1000 वर्षानंतर बरोबर या Maharashtra मध्ये छोट्या छोट्या जातीमधनं संत निर्माण झाले. सावतामाळी, गोरा कुंभार, नरहरी सोनार, चोखा महार, हे सगळे संत. आणि त्यांनी संयत विद्रोह केला आणि तो विद्रोह इतका ग्रेट आहे, त्याचा अनालिसिस काय प्राध्यापक मंडळी, नवं अनालिसिस करा रे बाबांनो, नव्यानं अनालिसिस करा. हे जी वारकरी संप्रदायाची चळवळ आहे ही या मातीचं संचित आहे आणि संविधानावर त्याची मोठी सावली आहे, प्रतिबिंब आहे त्याचं. अरे जनाबाई, जनाबाई त्या नामदेवाच्या घरी मोलकरी नाही, पहिली स्त्रीमुक्तीचा आवाज आहे तिथे मला दिसतो. देवाच्या इतक्या जवळ आहे की विठ्ठलाला दळण दळते, सगळं सांगत बसत नाही मी. पण या संतांनी एक मोठी चळवळ उभी केली. ज्ञानेश्वर, नामदेव, नामदेवे रचिला पाया, तुका झाला असे कळस. तुकारामाने कळस चढवला आणि त्यातून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं स्वराज्य आपण उभं केलं. हे स्वराज्य पोटात दुखलं. मी शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला नावाचं नाटक लिहिलं, ते नांदेडमध्ये अनेक वेळा झालेला. शिवाजीचा खरा इतिहास मांडताना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी जी क्रांती केली त्याच्या विरुद्ध पेशवाईमध्ये प्रतिक्रांती करण्यात आली पेशवाईनं. आणि या प्रतिक्रांतीचं जे काय आहे ना, सगळे डॉक्युमेंट मी बघितलेले आहेत. मी पेशवाईबद्दल बोलणार नाही, तुम्ही जाणकार लोक आहे, तुम्ही समजून जावा, मला काय बोलायची गरज नाही. फक्त स्त्रियांना सांगतो मी, बहिणींनो, कधीतरी जरा नीट इतिहास वाचा आणि पेशवाईमध्ये तुमची अवस्था काय होती ते तुम्ही समजून घ्या. आणि मग या पेशवाईच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही माती खाली गेली. ती छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे वारस महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली. पहिला पोवाडा लिहिला त्यांनी 1000 ओळीचा. ते आमच्या वडील, आमच्या बाबासाहेबांचे गुरु आहे, मोठे महामानव. त्यांनी आधुनिक भारतामध्ये आधुनिक विचाराचा पाया घातला आणि एका क्रांतीला सुरुवात केली आणि त्याचा कळस हा बाबासाहेबांनी संविधान लिहून केला. 70 वर्ष उलटत नाहीत तर या देशामध्ये प्रतिक्रांती सुरू झालेली आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, त्याचा बदला 9 ऑगस्ट 2018ला ऑगस्ट महिन्यामध्ये जंतर मंतरवर भर दिवसा भर दुपारी हे संविधान जाळलं. कुणी काही बोललं नाही, कुणी काही बोललं नाही. मीडिया बोलणार नव्हता, तुम्ही बोलला नाही रे, म्हणून मी हे गाणं लिहिलं. चल चल. अरे उगावता मनोकाळ,
उगवता मनुकाळ,
उगावता मनोकाळ,
उगवता मनुकाळ,
जळे जुलमाचा गजाळ,
जळे जुलमाचा गजाळ,
जागे पहरे श्वासावरी,
जागे पहारे श्वासावरी,
गळ्या साऱ्या मरणादारी,
गळ्या साऱ्या मरणादारी,
मनगटाच्या जोरावरी,
मनगटाच्या जोरावरी,
भाजे हवळा घरावरी,
भाजे हवळा घरावरी,
कुठं शोधू लोकशाही,
कुठं शोधू लोकशाही,
लोक मेले उरली शाही,
लोक मेले उरली शाही.
गेला. अरे गेला देशाचा परान.
सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनाचं विधान, सोडवा.
या संविधानानं या देशातल्या प्रत्येकाला काहीतरी दिलेला आहे. आमची ओळख पूर्वी जाती नव्हती. माझ्या प्रिय बांधवांनो, मी पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर बांधण्यासाठी जमीन घ्यायला गेलो आणि माझ्या नावावर जमीनच नव्हती. माझ्या आजोबांच्या नावावर एक तुकडा होता. तर मी त्यांचा सातबारा काढायला गेलो तर माझ्या आजोबांच्या आडनाव नाही आहे, जातीचं नाव आहे. स्वातंत्र्यानंतर ते जातीचं नाव आहे ते गेलं आणि sambhaji bhagat हे आडनाव मला लावण्यात आलं. मी माणूस झालो, जातीत नाही राहिलो. प्रत्येकाला काहीतरी दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रचंड मेहनत घेऊन ही ड्राफ्टिंग कमिटी जी आहे त्याचे ते चेअरमन होते. परंतु ही संविधान 18 पगड जातीच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन चर्चा करून सगळ्या लोकांनी मिळून त्याचं चर्चा केलेली आहे 2 वर्ष. बाबासाहेबांनी हे सगळं ड्राफ्टिंग केलेलं आहे. आणि त्या काळातली जी काही पत्र आहेत, काही माणसं होती, तर मी 8वी 9वीला असताना मी अशा काही माणसांना भेटलो जे बाबासाहेबांच्या सानिध्यात होते. एक पुरस्कार मला मिळाला नंतर, तो बाबासाहेबांच्या बंगल्यावर काम करणारा, म्हणजे सकाळी सकाळी पाणी वगैरे देणाऱ्या माणसाचा लहान मुलगा तो म्हातारा झाला आणि त्याच्याबरोबर मला पुरस्कार मिळाला. त्यांनी बाबासाहेबांची सेवा केली होती. त्याला मी विचारलं की बाबासाहेब कसे होते, काय कसा तुझा अनुभव? तर त्यांनी मला सांगितलं की ज्यावेळेला हे काम चाललं होतं ना, म्हणजे काय, त्यावेळेला माई साहेब बाबासाहेबांना सारखे सांगायचं की बाबासाहेब तुमची शुगर लय वाढलेली आहे. पण बाबासाहेब ऐकायचे नाही. ते म्हणले दिवसभर ते संसदेत एकटे लढायचे, एकटा लढा एकटा, आणि रात्री येऊन ड्राफ्टिंगचं काम करायचे. त्यात ती शुगर वाढली त्यांना. आणि त्यानंतर बाबासाहेब शुगरमुळेच गेले. अनेक पुढे जगले असतील लोक असतील. भावंडांनो, मी बाबासाहेबाचं लेकरू म्हणून मी सांगत नाही, तुम्ही इतिहास नीट वाचा. ही जी वीज आहे ना, ही वीज, या विजेचं पहिलं धोरण बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. या देशातल्या शेती व्यवस्थेबद्दल पहिलं शेतीचं धोरण, एक तर मलिक अंबर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी आधुनिक शेतीचं जे धोरण आहे ते 1944ला त्यांनी लिहिलेलं. शेतकऱ्यांवर खूप मोठं, शेतकऱ्यांसाठी खूप मोठं काम बाबासाहेबांनी केले. पण ते एका जातीचे बाबासाहेब, त्यात आम्ही नालायक आहोत.
आम्ही नालायक आहोत. आम्ही बाबासाहेबांना पसरवू शकलो नाही. ही जलनीती आहे ना, पाण्याचं धोरण, हे भाकरा नांगल धोरण आहे ना, धरण, त्याचं संपूर्ण प्लॅनिंग बाबासाहेबांचं आहे, रेकॉर्डेड आहे, डॉक्युमेंट आहे. मी असाच बोलत नाही. मी मुंबई विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट आहे. मी 5 वर्ष बालभारतीचा संपादक होतो. या सगळ्या पदाशी माझा काही संबंध नाही. ही सगळी पदं बाबासाहेबाची आहेत, ही माझी नाही. हेच शेतीचं धोरण, पाण्याचं धोरण, विजेचं धोरण, आणि खास करून मी तुम्हाला सांगतो महिलांसाठी, ओबीसी महिलांसाठी, जे नंतर आत्ता त्याचा कायदा झाला, साहेबांना माहिती आहे की आपल्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये मुलीचा सुद्धा वाटा आहे, हा कायदा. आणि सगळ्या स्त्रिया बहुजन समाजातल्या दिवाळीला भावाला पुजतात, चांगली गोष्ट आहे, भाऊ आणि बहिणीचं प्रेम आहे. पण इथून पुढे ओबीसी महिलांनो किंवा इतर जातीमधल्या कुणी महिला असतील त्यांना माझी विनंती आहे, या दिवाळीला आणखी एका भावाची तुम्ही पूजा करा आणि त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण त्यांना जेवढं तुम्हाला दिले तेवढं तुम्हाला कुणी दिलं नाही. ज्यांना दिलं नाही त्याच्या तुम्ही माग आहे, आणि ज्यांना दिलंय त्याला ज्याने तुम्ही पाठ फिरवलेली आहे. इथंच आहे, इथंच सगळं गमक आहे. आणि म्हणून सांस्कृतिक राजकारण जे आहे, कदम साहेब, मी पॉलिटिशियन आहे. I am politician, I am cultural politician. मी राजकारणी आहे, पण मी सांस्कृतिक राजकारणी आहे. सत्तेच्या राजकारणासाठी हे इलेक्शन जिंकावे लागतील आणि मनुवाद्यांना हाकलून द्यावं लागेल. त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे, करणार, जोरदार प्रयत्न करणार. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे आम्हाला, या देशामध्ये धर्मराष्ट्र येता कामा नये, लोकशाहीच राहिली पाहिजे. पण त्याचं एक कल्चरल राजकारण उभं करावं लागेल, त्याची सुरुवात आपल्याला करावी लागेल. त्यासाठी मी काम करतो. काय दिलं संविधानानं? तुम्ही मताचे राजे, तुम्ही मताचे राजे, मतदार बंधू सांगा.
तुमच्या मताचा हक्क कुठून आला सांगा. चाल, तुम्ही चालक मालक, तुम्ही चालक मालक पुढारी दादा सांगा. तुम्ही आमदार खासदार कसे काय झाले सांगा. चाल, तुम्ही मीडियावाले, क्या बात है, क्या बजा रहा है यार, बहुत बढ़िया बजा रहा है. एक ताली इसके लिए होने, बहुत अच्छा बजा रहा है. हे सगळे यार रहमान फेल आहेत, लय भारी लय वाजवते पोरग. तुम्ही मीडियावाले, तुम्ही मीडियावाले पेपरवाले सांगा. तुमच्या पेनात शाई, तुमच्या पेनात शाई कुठून आली सांगा. जर अभिव्यक्तीला नसता सुरेल गळा, तर फुलला असता का चॅनलवाला माळा. तुम्ही काळ्या कोटाचे, तुम्ही काळ्या कोटाचे वकील दादा सांगा. तुमची वकिली कशी काय चालते ते तरी सांगा. तुम्ही हिंदू मुसलमान शीख ईसाई सांगा.
ही नागरिक पदवी कुठून आली सांगा.
अहो सांगा, अहो सांगा, अहो सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, हो सांगा.
अहो सांगा, हो सांगा. अहो सांगा, हो सांगा. अहो सांगा, हो सांगा. अहो सांगा, हो सांगा. अहो सांगा, हो सांगा.